नमस्कार, मी कविता वराडे naatukala channel आणि naatukala kavya maifilमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करते आहे. मी माझी एक स्वलिखित कविता सादर करते आहे. कवितेचे नाव आहे श्रावण सरी. श्रावण सरी. श्रावण आला श्रावण आला, क्षणात अंगण शिंपून गेला. सरसर सरी येऊन गेल्या, क्षणात अंगण सुकून गेल्या. शुभ्र उन्हाचे चांदणे घेऊन आला, क्षणात कपडे सुकवून गेला. आनंदी आनंद घेऊन आला, मनाला भुरळ पाडून गेला. रंगीत फुलांना घेऊन आला, फुलपाखरे उडवून गेला. हिरव्या गालिचा घेऊन आला, मखमलीचा आनंद देऊन गेला. ऊन सावलीचा खेळ घेऊन आला, आश्चर्य मनाला देऊन गेला. वेगवेगळे सण घेऊन आला, पक्वान्नाचा मान देऊन गेला. श्रावणातील झुले घेऊन आला, बालपणीची आठवण देऊन गेला. बालपणीची आठवण देऊन गेला. श्रावण आला श्रावण आला. तुम्हाला जर माझी कविता आवडली असेल तर कमेंट्स करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.